नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरातील भारतीय चौक श्री भवानी मंदिरात यंदा 50वे वर्ष पूर्ण होत आहेत. या ठिकाणी आतापर्यंत एकदा सुद्धा शाकंबरी पौर्णिमा साजरा केला नव्हता, परंतु आताचे नवीन पंतलू श्री पुरुषोत्तम केरमकोंडा अर्चकरत्न व श्री रामकृष्ण येलगम अर्चकरत्न यांनी यंदा 50वे वर्ष शाकंबरी पौर्णिमा जोरदार साजरा केले. या दिवशी दही भात, पुलगोरा भात, लिंबू भात, चित्रान्नम वाटप करण्यात आले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्व भाजीपाले सर्व भक्तांना वाटले व पुन्हा पुलाव भात करून महाप्रसाद वाटण्यात आले, अशी माहिती मंदिराचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी दिली.